नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. मुंबई, सायन पूर्व स्थित सायन काळा किल्ला जवळील जोगळेकरवाडी म्युनिसिपल शाळा संकुल मधील सुप्रसिद्ध ज्ञानविकास नाईट हायस्कूल येथे भारतीय राज्यघटनेचा सन्मानार्थ भारतीय संविधान अमृत महोत्सव आदरणीय प्रिन्सिपल भीमराव परदेशी सर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवाचे समालोचन मराठी भाषा तज्ज्ञ प्राध्यापक पुंडलिक सूर्यवंशी सरांनी केले तर ह्या महोत्सवात प्रमुख पाहुणे म्हणून शबनम शेख फाउंडेशनच्या संचालक शबनम शेख मॅडम यांची विशेष उपस्थिती होती. तर मासूम संस्थेचे गणित तज्ज्ञ अजित केमनाईक सर, इंग्रजी भाषातज्ञ विनोद पोकळे सर, विज्ञान प्रात्यक्षिके तज्ज्ञ रुपेश नकाशे सर, ज्ञानविकास नाईट हायस्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे जितेंद्र कांबळे गुरुजी यांच्यासह वर्ष 2025-2026 मधील इयत्ता आठवी, नववी, दहावी विद्यार्थी विद्यार्थिनी वर्ग सहभागी झाले होते. भारतीय संविधानाचा सन्मान राखत महोत्सवाची सुरुवात सुशोभित स्वरूपात सजावट केलेल्या मेज भारतीय संविधान आणि प्रस्ताविकेच्या प्रतिमांना मानवंदना देत प्रथम सामूहिक प्रस्ताविका वाचन केले गेले. विद्यार्थ्यांना संबोधित करताना संविधानाचे महत्त्व सांगताना जितेंद्र कांबळे गुरुजींनी आदर्श पारिवारिक कुटुंबातील जशी शिस्तता महत्त्वाची असते तशीच भारताची राज्यघटना महत्त्वाची आहे असे सोप्या शब्दात मांडून कमी मार्काचा पण देशाचे संरक्षण कवच असलेले नागरिकशास्त्र विषयाला विद्यार्थ्यांना महत्त्व द्यावे असे मौलिक मार्गदर्शन केले. तर ज्या देशात राष्ट्रगीताचा सन्मान होतो तिथे लोकशाही नांदते असे प्रतिपादन करत संविधानावर आधारित संविधान जनजागृतीवर कविता सादर करत रुपेश नकाशे सरांनी सर्वांमध्ये उत्साह निर्माण केला. तसेच भारतीय संविधानामुळे भारतातील तळागाळातील प्रत्येकाला स्वतंत्रपूर्ण सन्मानपूर्वक जगण्याचा अधिकार व नीतिमत्ता एका साच्यात बसवून मौल्यवान मतदानाचा हक्क देत देशाचे शासन नेमण्याचा अधिकार देणाऱ्या भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मान प्रत्येक भारतीयांनी राखले पाहिजे, असे मनोगत प्राचार्य पुंडलिक सूर्यवंशी सरांनी व्यक्त केले. यानंतर इयत्ता आठवी, नववी, दहावीमधील विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थिनींनी भारतीय संविधान अमृत महोत्सव निमित्त सन्मानार्थ कविता व गीते सादर केली. आदरणीय मुख्याध्यापक प्राध्यापक भीमराव परदेशी सरांनी भारतीय संविधानाचे महत्त्व आणि शालेय शिक्षणाचे महत्त्व समजावून भारतीय संविधान प्रत्येक तळागाळातील प्रत्येक व्यक्तीसाठी किती महत्त्वाचे आहे हे मौलिक विचारातून मार्गदर्शन केले. अमृत महोत्सवाच्या शेवटी ज्ञानविकास नाईट हायस्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे जितेंद्र कांबळे गुरुजी यांनी भारतीय संविधान अमृत महोत्सवाचे औचित्य साधून भारतीय संविधानाचे घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ त्यांची मौल्यवान स्वाक्षरीची प्रतिकृती असलेल्या मौल्यवान धातुरहित हस्तशिल्पातून साकारलेली नक्षीदार जडित लेखणी महामानवाची या शीर्षकाखाली पेनाच्या शृंखलेचे उद्घाटन उपस्थित मुख्याध्यापक, प्रमुख पाहुणे आणि शिक्षक वृंदाच्या हस्ते करत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महान मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली आणि ऑनलाईन उद्योजक क्षेत्रात आकर्षक मौल्यवान आणि हस्तशिल्प असलेल्या पेनाचे पदार्पण सुरू केले. शेवटी सामूहिक राष्ट्रगीताने हा अमृत महोत्सव संपन्न झाला. धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.